नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तांदुळजाची भाजी मी बनवून दाखवते अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी अशी तांदुळजाची भाजी कशी बनवायची ते मी दाखवणार आहे. पण त्याआधी तरी तांदुळजाची भाजी मी निवडून घेतलेली आहे आधीच. अशी कोवळी कोवळी पानं त्याची घेतलेली आहेत, बघू शकता. पानं आणि शेंडे त्याचे खुडून घेतलेले आहेत आणि देठ आहेत ना ते कोवळे कोवळे असतील तरच देठ घ्यायचे, जुने समजा जास्त जून झालेले देठ नाही घ्यायचे. तर सगळ्यात आधी आपण ही भाजी धुवून घेऊया. भाजी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण माती असते, कचकच लागते ही भाजी जर व्यवस्थित धुतली नाही तर माती असते हिला. आणि धुवून झाल्याच्या नंतर एका चाळणीमध्ये मी पाणी निथळायला ठेवणार आहे. तर झालेली आहे आपली भाजी धुवून. फोडणीसाठी एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, 4 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे. आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढईमध्ये एक पळी तेल घालते. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे. आता बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे याच्यामध्ये आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा परतून झाला की याच्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण आणि हिरवी मिरची ती घालायची आहे आणि ती कांद्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायची आहे. हे परतून झालेलं आहे आपलं व्यवस्थित. आता याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली भाजी आपल्याला घालायची आहे. जुडी मोठी होती भाजी, जरा जास्त आहे. तर आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आणि लक्षात ठेवा, पालेभाजी कोणतीही असली ना तर मीठ आधी टाकायचं नाही कधीच, कारण का माहिती आहे का, आपल्याला भाजी शिजल्याच्या नंतर कमी होते, त्याच्यामुळे मिठाचा अंदाज आपल्याला व्यवस्थित येत नाही. म्हणून भाजी आपली निम्मी शिजू द्या आणि त्याच्यानंतरच मीठ घाला तुम्ही. तर बघू शकता आपली निम्मी भाजी शिजलेली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते मी. मीठ घातल्याच्या नंतर अजून पाणी सुटणार या भाजीला. आता हे मिक्स करून घेऊया. तर बघू शकता कसं पाणी सुटलेलं आहे भाजीला. आता झाकण ठेवून आपण भाजी शिजवून घेऊया.
तर बघू शकता भाजीतलं पाणी पण आटलेलं आहे आणि भाजी आपली मस्त शिजलेली आहे. याच्यात जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकता. तर मस्त अशी आपली तांदळीची भाजी तयार झालेली आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.